दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष अनुराधा नागवडे यांनी श्रीगोंदा तहसील कार्यालय आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे भेट देत सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तर सर्वसामान्य नागरिकांना या कार्यालयामध्ये रोज भेडसावणाऱ्या प्रश्नासंदर्भात तहसीलदार क्षितिजा वाघमारे आणि पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्याशी देखील संवाद साधला. यावेळी अनुराधा नागवडे यांनी शिधापत्रिका, दुबार शिधापत्रिका, सध्या शाळा सुरू झाल्या असल्यानं विद्यार्थ्यांचे दाखले, तर राज्य सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील कागदपत्रांची पूर्तता होत नसल्यासंबंधी चर्चा केली. तर या कामासाठी सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्यानं यावर काय ठोस उपाययोजना करणार असा सवाल त्यांनी प्रशासनाला केला.
त्यात राशन कार्डचा प्रश्न असेल, बरेच मुलांना नवीन ॲडमिशन घ्यायचं आहे, दुबार राशन कार्ड असेल, नाव नोंदणी असेल, यासाठी सर्वसामान्य माणसांना खूप लांबून लांबून रोज इथे चकरा माराव्या लागतात. लाडली बहीण योजनेसाठीची डॉक्युमेंट्स लागतात, ती माणसांकडे नाही आहेत आणि खूप गोष्टीसाठी रोज माणसांना इथे यायचं आणि त्याच त्याच गोष्टी करायच्या. खूप गर्दी असते, तहसीलदार भेटत नाहीत किंवा त्यांना ती कामं होत नाहीत, म्हणून सर्वसामान्य माणसांची जी हेळसांड होते त्यासाठी आम्ही आलो होतो. दुसरा एक तालुक्यात महत्त्वाचा प्रश्न भेडसावत आहे, ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, शहरामध्ये सुद्धा बऱ्याच वाड्या वस्त्यावर शहरामध्ये एक ड्रोन फिरताना दिसतो. CCTVमध्ये त्या फुटेजमध्ये चोर पण दिसतात, पण त्याची दखल घेतली जात नाही. आमच्या ग्रामीण भागात सुद्धा बऱ्याच ठिकाणी ड्रोन फिरतो, ते सगळे आढावा घेतात तिथल्या परिस्थितीचा आणि मग चोर तिथे जाऊन ती चोरी करत असतात, पण प्रशासनाकडून त्याची योग्य ती दखल घेतली जात नाही. त्यामुळं आम्ही आज प्रशासनाला भेटायला आलो. या ताई माझ्याकडे श्रीगोंदा शहरातून आहेत. त्यांनी सांगितलं खेडकर मळ्यात 1 महिन्यापूर्वी चोरी झाली, FRI नोंद झाली, त्याबद्दल अजून काहीही आमच्याकडं त्याचं सांगितलं गेलं नाही. म्हणजे नक्की तपास यंत्रणा कशी चालते, त्याच्यावर काय कारवाई झाली, ही सर्वसामान्य माणसाला कळावी यासाठी या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या तालुक्यात आहेत. त्यामुळे आज आम्ही तिथं दोघांना भेटलो.
यावर तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी शिधापत्रिका दाखले यासाठी कोणाचीही पिळवणूक होणार नाही, तसेच येत्या 8 दिवसात कामाला गती देऊ, मात्र जनतेनंच आम्हाला सहकार्य करावं असं त्यांनी सांगितलं. तर श्रीगोंदा शहरासह तालुक्यातील वाढत्या चोऱ्या आणि ग्रामीण भागात जे ड्रोन फिरत आहेत या संदर्भात कुठलीही कार्यवाही पोलिसांकडून होताना दिसतच नाही. ड्रोन व चोऱ्याचे प्रकार वाढल्यानं सामान्य जनता भयभीत झाली असून या घटनेचा लवकरात लवकर तपास करावा अशी मागणी अनुराधा नागवडे यांनी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्याकडे केली आहे. C News मराठीसाठी प्रतिनिधी गणेश कविटकर, श्रीगोंदा.
Doctor Bhanudas G Dere English Medium School, Junior College आणि Galaxy Pre School, Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, Golden City, Sangamner. संपर्क 95790 54084.